आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत जे 20 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान अधिक अंगीकृत आणि अधिनियमित केलेले आहे, जे आपल्या प्रती अर्पण केलेले आहे, ते पाळण्याचा इमानी इतबारे प्रयत्न करू. जय हिंद. सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी प्रशासन म्हणून त्यावरती कारवाई करण्याची आम्ही त्या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फक्त एक 15, 20, 30 असे काहीतरी नग असतात, बरोबर आहे ना? आपल्या जात्यातले सगळेच खडे असतात का? त्यामुळे या ठिकाणी जे त्या ठिकाणी त्या म्हणतात ना ते भरडून निघतात, असे जे आपले चांगली मुलं आहेत जी कारण नसताना भरडून निघालेले आहेत त्याच्यामध्ये कोणाच्या तरी संगतीमुळं, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासन त्रास देणार नाही. इमोशनली कुणी त्या ठिकाणी भावनेच्या भरात तिथं गेला असेल, कुठलंही त्याची म्हणजे कुठलीही क्रिमिनल पार्श्वभूमी नाहीये, तो गेलेला आहे, त्यानं कुठलं कृत्य केलेलं नाही, तो होता आजूबाजूला फिरत होता, पण त्यानं कोणावरती दगड मारले नाही, काय नाही. असे 100तले 90 असे आहेत, मी तुम्हाला सांगतो, जे आम्ही जे संपूर्ण ह्या घटनेचं हे केले, तर त्या व्यक्तींना त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाला सुधारण्याची संधी पण दिली पाहिजे ना. ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांना तर हे होणार, परंतु जे त्या खड्यांबरोबर हे गेलेले आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी सुधारण्याची संधी सुद्धा आम्ही प्रशासन म्हणून देणार आहोत. प्रधान मंडळ बघितलं किंवा त्यांचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांचे जर प्रमुख बघितले, सिद्धी हिलाल असेल, सिद्धी इब्राहिम असेल नंतरच्या काळामध्ये, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सैन्यातलं जर तुम्ही कॉम्पोजिशन बघितलं तर जेवढे हिंदू होते त्याचबरोबर मुस्लिम होते, कुणाच्याही पगार पेन्शनमध्ये कुठलाही फरक नव्हता. महाराजांनी कधीच कुठल्या व्यक्तीच्या पगार पेन्शनमध्ये किंवा त्याला दिलेल्या रिस्पेक्टमध्ये कधीच धर्म, जात, पंथ बघून कधीच कुठलीही कारवाई केलेली नाही. या ठिकाणी बसलेलाच नव्हे तर कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला कितीही कडवा विचारसरणीचा या ठिकाणी माणूस आणला आणि त्याला विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये किती मस्जिद पाडल्या, तर त्याचं उत्तर शून्य आहे. हे मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की आजपर्यंतच्या तुम्ही इतिहासामध्ये खूप राजे बघितले असतील, परंतु अशा पद्धतीचं काम करणारा राजा एकमेव होऊन गेला, म्हणून त्यांचं एक महत्व आहे. त्यांना आजच्या जगामध्ये 300-350 वर्षानंतरही एक अढळ स्थान आहे, कारण महाराजांची विचारसरणी ही आजच्या युगालाच नव्हे तर इथून पुढे येणाऱ्या हजारो वर्षाचा जो काही कालखंड आहे त्यामध्ये सुद्धा ती प्रेरणा देणारी राहील. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की ते सर्व धर्म समभाव मानणारे राजे होते. त्याचबरोबर बादशाह अकबर यांना सुद्धा कडव्या विचारसरणीच्या मौलवींनी त्या ठिकाणी भरपूर त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुलहकुल सारखी व्यवस्था आणि सर्व धर्माच्या लोकांना तो धर्म पंथ त्या ठिकाणी मानू शकतो. त्या ठिकाणी बिरबलासारखा व्यक्ती सुद्धा म्हणत होता की मी सुलहकुल मानतो. तर अशा पद्धतीचे राजे आपल्या इकडे होऊन गेले. त्यांनी भारताच्या संस्कृतीमध्ये, भारताच्या कल्चरमध्ये खूप मोलाचं आणि मोठं योगदान दिलेलं आहे. आणि भारतीय किंवा हा जो असं म्हटलं जातं की हा हिंदुस्थान आहे, हा भारत आहे, त्या भारताचं कल्चरच असं आहे की आपण सर्वजण टोलरंट आहोत, आपण ऍक्सेप्ट करतो. जगाच्या पाठीवरच्या सर्व ज्या काही सिव्हिलायझेशन झालेल्या आहेत त्या नष्ट झाल्या. तुम्ही इन्का संस्कृती बघा, तुम्ही त्या ठिकाणी मेसोपोटेमिया नावाची एक संस्कृती होऊन गेली, अशा वेगवेगळ्या चायनीज संस्कृती होऊन गेल्या. त्याचे अवशेष जर बघितले तर त्या ठिकाणी पुढं कल्चरल डेव्हलपमेंट सिव्हिलायझेशन फार कमी प्रमाणात झालेलं आहे. परंतु भारतासारख्या देशामध्ये हे जे भारतीय सिव्हिलायझेशन जी तयार झालेली आहे, तुम्ही बघितलं असेल कुशाण आले, कुशाणांनी भारतावरती आक्रमण केलं, ते येऊन भारतामध्ये राहिले आणि ते त्यानंतर स्वतःला भारतीय म्हणून घेऊ लागले. त्यांनी त्यांच्या इकडचे देव, त्यांच्या इकडची जी पद्धती आहे, संस्कृती ती सोडली आणि भारतीय संस्कृती त्या ठिकाणी त्यांनी अंगीकारली. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांचे जे शिक्के जे आपल्याला आता सापडतात तर ते सुद्धा काय आहेत की तो कुठल्या तरी विष्णूला मानणारा, कुठल्या तरी शिवाला मानणारा, अशा पद्धतीचं त्यांचे त्यांची नाणी वगैरे आपल्याला सापडतात.
तर ह्या ज्या घटना घडल्यात, आपला तपास चालूच राहील. सर्व बांधवांना प्रथम एक विनंती आहे की हे जे कार्य करतो आपण म्हणतो चॅरिटी बिगिन्स ॲट होम, आपल्या सर्व घरी सर्वप्रथम आपल्या घरातनं सुरुवात करा, आपला संयम बाळगा. आणि आपण म्हणतो ना, जसं निवडणुकीत सांगतो की तू चार लोकांना सांग, चार मतं आण. तर आज कळकळीची विनंती सगळ्यांनाही की आपल्या घरात सांगत असताना शेजाऱ्याला सुद्धा सांगा की झालेल्या घटना आता प्रत्येकाला मला 100% माहिती आहे, यातल्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही प्रतिनिधीला असं वाटत नाही की घडलं हे काही चांगलं घडलं का. घडलेली गोष्ट अतिशय निंदनीय आहे, त्याचा सर्वांनी निषेध केलेला आहे. आजही त्या गोष्टीचा आपण ते जरा खतखत आहे, पण ते बाजूला ठेवूया. आता बाजूला त्यातनं जे गोष्ट घडली, घडून आहे ती घडली, त्यातनं बाहेर पडूया आपण. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या घरात आपल्या शेजाऱ्याला संयम नावाची गोष्ट ठेवायला सांगा. अफवा कुठे पसरून देऊ नका, कारण सत्य घटनेपेक्षा अफवा या फार वाईट असतात. म्हणजे जसं म्हणतात की शूर्पणखा अशी एक सुंदर रूप घेऊन येते, तशी वाईट गोष्ट हे अशा अफवांच्या मार्फत पसरणं फार एक ती संधी नामी असते. आमच्या गावकऱ्यांच्या तर्फे असं एक विनंती अशी आहे पोलीस प्रशासनाला किंवा शासनाला सुद्धा, आपला तपास चालू ठेवा. आपण निरपेक्ष बुद्धीने करणार आहात, कुठला दबाव घेऊ नका. परंतु एकच कळकळीची विनंती वयाच्या 80 वर्ष करतो तुम्हाला मी, की हे करत असताना ही जी आता पिढी आहे ज्यांच्यावर असं गुजरलं आहे, ज्यांच्या हातनं हे घडलं आहे प्रमाद, त्याला त्यातनं आयुष्यातनं पुढं फार त्रास होईल किंवा त्याचं आयुष्य बर्बाद होईल असं न करता सहानुभूतीने त्याकरता जो लागणारा वेळ, लागणारी मतं, गावकऱ्यांचा, तक्रारदारांचा किंवा इतरांचा सहभाग एकत्र बसून घेऊन आपण मार्ग काढूया. आणि या मुलांची किंवा ज्या यादी आहेत त्यातल्या लोकांना थोडी कृपादृष्टी ठेवून त्यांचं आयुष्य लागी लावावं असे विचार करतो. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली.